महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत मार्जिनल स्पेसचा बेकायदेशीर वापर करणाऱ्यांविरोधात सर्वच विभाग कार्यालय क्षेत्रात धडक मोहीम हाती घेण्यात आली असता तुर्भे विभागाने देखील एपीएमसी परिसरातील अतिक्रमणांवर धडक कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये मार्जिनल स्पेसचा वापर करणाऱ्या व्यावसायिकांचं सामान जप्त करण्यात आलंय. या मोहिमेमध्ये 1,55,000 दंडात्मक रक्कम वसूल करण्यात आली आहे. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या निर्देशानुसार सर्वच विभाग कार्यालय क्षेत्रांमध्ये अतिरिक्त आयुक्त डॉक्टर राहुल गेठे आणि अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर कैलास गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना रस्ते आणि पदपथ चालण्यासाठी खुले असावेत याकरिता अनधिकृत बांधकामे, अतिक्रमणे याप्रमाणेच मार्जिनल स्पेसचा वापर करणाऱ्यांविरोधात आणि अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात धडक कारवाई करण्यात येते. तुर्भे विभाग कार्यालयाचे सहआयुक्त तथा विभाग अधिकारी सागर मोरे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी एपीएमसी मार्केट परिसरात सेक्टर 19 इथे मार्जिनल स्पेसचा वापर करणाऱ्या व्यावसायिकांचं सामान जप्त करण्यात आलंय. वाहतूक कोंडी, अग्निसुरक्षा धोके तसंच सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जाते. प्रशासनाच्या पथकाने नियमबाह्य बांधकामे, तात्पुरते शेड, दुकाने आणि साठवणूक साहित्य हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. या कारवाईमुळे बाजारातील अंतर्गत रस्ते मोकळे होऊन वाहतूक सुरळीत होण्याची अपेक्षा आहे. नागरिक आणि व्यापाऱ्यांनी प्रशासनाला सहकार्य करावे तसंच भविष्यात नियमांचं पालन करावे असं आवाहन करण्यात आलंय.